अखंड वरती पूर्ण फणस तिथपर्यंत लागलेले आहेत आणि अगदी घराच्या बाजूलाच आहे. जर तुम्ही इकडे ह्या साईडला बघितलात ना तर इथे हे आत्याचं घर आहे. कोकणचा रानमेवा बोलतो ना आपण, तो हाच. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी नितेश शशिकांत पलनकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, आता मी आणि प्राजक्ता आलो आहोत आपल्या गावाला म्हणजेच मंडणगडला, आणि आम्ही आज आलो आहोत आमच्या आत्याच्या गावाला बोरखतला. हे मागे जे तुम्ही बघताय ते आपल्या आत्याचं घर आहे बोरखतवाल्या, हे बघा. आणि आम्ही आता चाललो आहोत काजू काढायला. आपल्या आत्याची बरीचशी अशी झाडं आहेत काजूची, तर ते काजू आपण आता काढायला चाललो आहोत. तर ती मजा आपण आता अनुभवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोकणात काजूची झाडं कशी असतात आणि काजू कसे काढले जातात, त्या बिया कशा काढल्या जातात काजूच्या, त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. इथे जर तुम्ही माझ्या मागे इकडे ह्या साईडला बघितलात तर तिथे आत्या आहे आणि हे जे मागे तुम्ही बघताय ते फणसाचं झाड आहे. जर तुम्ही बघितलं तर तिकडे बरेचसे फणस या झाडाला लागलेले आहेत. हे बघा, हे जर तुम्ही इथे बघितलात त्या झाडाला इथे ह्या बुंदापासून ह्या फणस लागायला जी सुरुवात झालेली आहे ती अगदी शेवटपर्यंत त्या फांदीला वरती बघितलं तर तुम्ही फणसच फणस दिसतील तुम्हाला. अखंड वरती पूर्ण फणस तिथपर्यंत लागलेले आहेत आणि गुच्छाच्या गुच्छामध्ये सुद्धा तिकडे आहेत. ते बघा, कोकणचा रानमेवा बोलतो ना आपण, तो हाच. आणि अगदी घराच्या बाजूलाच आहे. जर तुम्ही इकडे ह्या साईडला बघितलात ना तर इथे हे आत्याचं घर आहे आणि या साईडला पुढे आत्या चालते मस्त. आपण आता जाऊयात हळूहळू. तिथे ह्या साईडला वरती तुम्ही पूर्ण बघितलात तर इथे आत्याची जागा आहे इथे, आणि इथे त्यांनी काजू, आंबे वगैरे असं वेगवेगळी फळझाडं लावलेली आहेत. आपण आता पुढे जाऊयात चालत. आत्या मस्त पुढे चालते आहे, काठी वगैरे घेऊन, टोपी वगैरे घालून एकदम. तेव्हा इथे हे खाली गाव आहे बोरखतचं, आणि इथे जर तुम्ही बघितलं तर इथे ही काजूची झाडं आहेत सगळी.
काही काजू आपले खाली पण पडलेले असतात. हे बघा असे, हे बघा खाली काजू बघा किती पडलेले आहेत. आपण जरा वरती जाऊया बांधावरून. हे बघा, हे सगळे काजू असे खाली पडलेले आहेत, काय काय छोटे छोटे. इकडे आपण एक घेऊया, छोटे छोटे ते. हे बघा किती काजू पडलेले आहेत बघा इकडे. आणि त्या आत्या आणि प्राजक्ता ते काजू जमवते मस्त एकदम दोघी जणी. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे झाडाला लागलेले काजू बघा किती आहेत. इकडे वरती सुद्धा आहेत काही आणि ह्या साईडला सुद्धा आहेत. हे बघा, आत्या इथून काढते आहे, हे पडले ते.
गोड आहे.
हा सावकाश.
असं काजूचं झाड हलवलं ना मित्रांनो की त्यावरून काजू जे तयार झालेले असतात ना ते पडतात अलगद.
अगं पडणारच आहे.
आता ते समुद्रावर वर चढ बघ.
बिया एकदम बारीक आहेत.
kajuchya biya आपण जमवलेल्या आहेत, थोड्या छोट्या आहेत. आपण पुढे अजून जाऊन बघूयात. पुढे सुद्धा काही मोठे मोठे काजू वगैरे लावलेले आहेत.
आता मी झाली.
तर मित्रांनो, ह्या ज्या बिया तुम्ही माझ्या हातात बघतायत त्या Olya kajuchya biya आहेत, म्हणजे कच्चे काजू असतात तेव्हा. आणि ह्या काजूच्या बियांमधून गर काढला जातो आणि त्याची भाजी बनवली जाते काजूच्या बियांची. ती भाजी खूप अशी चविष्ट अशी लागते आणि खायला खूप मजा येते. तर ह्या कच्च्या बियासुद्धा आम्ही आता काढलेल्या आहेत, त्याची आपण भाजी बनवूयात आणि मस्त संध्याकाळी ती खाऊयात. तर मित्रांनो, आता जवळजवळ एप्रिल महिना सुरू झालेला आहे आणि काजू मला वाटतं फेब्रुवारीपासून यायला सुरुवात होते. आणि आत्याचं म्हणणं आहे की हे काजू एकदा उलगून झालेले आहेत, म्हणजे हां झालेले आहेत.
मोर येऊन पिकून सुकून न पिकून असे काजू होऊन गेले.
हां, म्हणजे एकदा मोहर आलेला आहे त्याला आणि काजू आले, पिकले, बिया वगैरे झाल्या आणि ते पूर्ण त्याची प्रोसेस झालेली आहे त्या फळांची.
गलून सुक्या गलून
आणि आता दुसऱ्यांदा काही काही फांद्यांवरती वगैरे मोहर थोडाफार येतो आहे, त्याला थोडं काही काजू लागतील आता एप्रिलपर्यंत वगैरे.
वल्ला पर्यंत लागते
एप्रिलपर्यंत लागतील ना त्या, एप्रिलपर्यंत काही काजू लागतील मध्ये मध्ये, पण ते जास्त प्रमाणात नसतात. जे सुरुवातीला येतो ना मोहर त्याला जास्त प्रमाणात काजू येतात, असं आत्या सांगते आपल्याला.
जुन याची जाडी पाहिजे. जाडी काजूच्या बियाणे जाडी पाहिजे.
हा या बाजूच्या इकडची त्या डेटाशी लाव, डेटाशी लाव.
प्राजू तिकडे काजू काढते आहे
अगं अशा नाही, असे त्याच्या असे डेटाशी लावायची.
आणि आत्या तिला सांगते कसं काजू काढायचं वगैरे.
अशी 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 नाही, अशी अशी धरायची.
ती काठीचा जो पुढे एक छोटंसं टोक आलेलं आहे त्याच्यात टाकून ते काजू खेचायचे असतात, म्हणजे तो पडतो बरोबर खाली.
वड. काय? हा ते बघ, ते ते वर असे काढलेस ना, ही बघ विहीर आता किती आहे.
हा बघा, म्हणजे आपली हाईट पोचत नसेल, उंची पोचत नसेल तरी आपण त्या काठीच्या सहाय्याने ते काढू शकतो काजू.
हा काढ दोन हात डेटाशी डेटाशी खांदी जाणार. गं त्या बुंदाशी लावायची काजूच्या,
प्राजू थोडी ट्रेनिंग घेते जरा आत्याकडून कसे काजू काढायचे ते.
काजूच्या डेटाशी लावायची.
बघूया आता काढते की नाही ती.
डेटाशी धर खेच.
अरे वा, शाबास, काढला एक काजू.
आता ही वरची वर बघ, वरची वर
भेटला का दुसरा प्राजू? भेटला. अरे वा, शाबास. आत्या काढते आता. अरे वा, पटापट एकदम.
असे धरायची ना वडायची.
बघा दुसरा लगेच. अजून कुठे? बघा तिसरा थोडा उंचीवरती आहे. अरे वा, तो पण पडला, जबरदस्त. 3 3 4 टोटल 5 काढले ना, 5 काजू काढलेले आहेत मित्रांनो. दाखव प्राजू काजू. हे बघा, मला वाटतं ह्यांच्या बियांची साईज थोडी मोठी आहे ना. तर मित्रांनो हे जे काजू काढले आपण आता, तर ह्या काजूच्या बियांची साईज आहे ना ती बऱ्यापैकी चांगली आहे. आणि मोठ्या साईजचे काजू जे असतात, ज्या बिया असतात त्यांना तेवढ्याच जास्त प्रमाणात मागणी असते आणि त्याला किंमतसुद्धा चांगली भेटते छोट्या बियांच्या मानाने. तर जेवढ्या मोठ्या बिया आपल्याला भेटतील तेवढं चांगलं असतं. हे बघा मित्रांनो, तो काजू एक जो आहे ना तो किती लाल लाल झाला आहे बघा. मी झूम करून दाखवतो तुम्हाला थोडाफार. हो, एकदम लाले लाल काजू आहे ना एकदम. असे काजू खायलासुद्धा मजा येते. आणि आम्ही लहान असायचो तेव्हा खूप खायचो काजू. खाताना थोडंसं घशाला खवखवतं, पण ती खाण्याची मजा, काजू खाण्याची मजासुद्धा एक वेगळीच आहे. kajuchya biya तर आपण खातोच, पण काय काहींना काजूसुद्धा खायला आवडतात स्पेशली. हे बघा इथे करवंदसुद्धा आलेली आहेत काही झाडांवरती. हे बघा आता कच्ची आहेत, आता आपल्याला कच्ची करवंद भेटेल, जे आपण खाऊ शकतो किंवा मच्छीमध्ये वगैरे आपण ज्याचा उपयोग करू शकतो. आणि मेच्या सुरुवातीला किंवा 10 तारखेच्या दरम्यान वगैरे ती पिकायला सुरुवात होते एक अंदाजे. आणि मग ती करवंद खाण्याची मजासुद्धा वेगळीच असते. काही जण सुकवतात मीठ वगैरे लावून आणि मग सुद्धा खातात त्याला साठवून.
आणि काही जण तशीच खातात, पण ती मजासुद्धा वेगळी असते. करवंद, काजू, फणस हे सगळं आपला कोकणचा रानमेवा आपण बोलतो ना, तो हाच सगळा. आणि जर इथे तुम्ही बघितलात मित्रांनो तर इथे मस्तपैकी आता सूर्यास्त होत चाललाय. आपण आपल्या गेल्या काही व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे की आपलं गाव जे आहे, म्हणजे आपलं गाव असेल किंवा आत्याचं हे बोरखत गाव जे आहे ते सावित्री नदीच्या टोकालाच वसलेलं आहे. आणि ही सावित्री नदी जी महाडपासून येते ती पुढे आपल्या हरिहरेश्वरला बागमांडला इथे जाऊन मिळते. तर हे खूप सुंदर असं नदीकाठची गावं आहेत काय काय, आणि तिकडची ही झाडं, काजूची, फणसाची ही सगळी खूप मजा असते या साईडला कोकणात आपल्या खरी. त्यामुळे कोकणात दरवर्षी मेमध्ये असेल, होळीला असेल, असं खूप यावंसं वाटतं आणि हे सगळ्या गोष्टी मनापासून एन्जॉय कराव्याशा वाटतात. त्याच आम्ही आता करतोय आणि तुम्हालासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला पुढे जाऊयात. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं आपण kajuchya biya तर काढतोच ज्या तयार झालेल्या असतात, आणि काही kajuchya biya कच्च्यासुद्धा असतात. त्या कच्च्या कवल्या बिया म्हणजेच त्याच कवल्या बोलतो आपण इकडच्या लोकल भाषेत, कोवळ्या बिया असं म्हणजे, तर त्यासुद्धा असतात.
तपकीर नाही.
तर कच्च्या बियांची आपण भाजी वगैरे करतो, ज्या हिरव्या कलरच्या असतात त्या, पण त्या कच्च्या बिया तयार आहेत की कोवळ्या आहेत त्या कशा ओळखायच्या हे आपण एकदा आत्याला विचारूया, तिच्याकडून आपण ते नॉलेज थोडंसं घेऊया. ते बघा, इथे आत्याने ना एक काजूची बी जी कच्ची आहे ती इथे हातात धरलेली आहे. तर आत्या, ही जी बी आहे ही तयार झालेली आहे की कोवळी आहे, कसं ओळखायचं आपण?
ही तयार आहे.
ही तयार आहे, बरोबर. मग आपण ओळखलं कसं? याचा जो देठ आहे तो जाडा असतो ना, बरोबर.
झाला. हां,
ह्याचे जे देठ बघताय ना मित्रांनो, हे वरचे ते जाडे असतात, त्याच्यावरून आपण समजायचं की ती बी तयार झालेली आहे, म्हणजे आपण भाजीसाठी तिचा उपयोग करू शकतो.
ही कवली
आणि ही जी आहे ना, हिचा जर तुम्ही वरचा देठ बघितलात तर हिचा वरचा देठ एकदम पातळ आहे, छोटासा आहे, हां बारीक आहे इन शॉर्ट.
बारीक.
तर ही बी जी आहे ना ती तयार नाही झालेली आहे, हिचा आपण भाजीसाठी उपयोग नाही करू शकत, त्यामुळे आपण ही नाही काढणार आहोत, हिला तयार व्हायला देऊयात. आणि इथे एक पक्की काजूची बी म्हणजेच एकदम तयार झालेली भाजण्यासाठी ती सुद्धा आत्यानी काढली आहे. आणि काजू सकट बघा एक काजू येल्लो कलरचा किती मोठा आहे, भारी वाटतं हे सगळं बघायला. हे बघा काजू मागते धर. मित्रांनो, आपण आता एक काजू खाऊन बघूयात कसा लागतोय तो. जबरदस्त, मस्त टेस्ट आहे एकदम भारी. बघा तिकडे मस्त सूर्यास्त होत चाललेला आहे मित्रांनो. आणि इथे हा पूर्ण कंपाऊंड असा इकडे बनवलेला आत्याने. थोडंसं आपण खालच्या साईडला उतरूयात.
इथे बघ किती काजू पडलेले आहेत. हा एक आहे, पुढे इथे आहेत, इथे आहेत पुढे. काही माकडं पण काही काही काजू खाऊन असे टाकतात इथे खाली, आणि सायली पण खातात.
शायली पण खातो. शायली.
सायली म्हणजे ते एक हे असतं ना, सायली म्हणजे कसा एक प्राणी असतो, म्हणजे मुंगूस वगैरे कसं आपलं असं त्या टाईपमध्येच तो थोडाफार असतो. भारी असते आणि ती कधीतरी आपण अनुभवली पाहिजेच. आपण आता इथून आता परत आपल्या घरात चाललो. तर बघा तिथे पुढे तो आत्याचं घर आहे. तर घराच्या एकदम जवळच, म्हणजे तिथे घर आणि इथे काजू, जबरदस्त ना. ते बघा घरी जायचं जायचं करून परत पुढे गेले तिकडे कुठेतरी. आणि मित्रांनो हे आहे ते चाफ्याचं झाड आहे, चाफ्यांच्या फुलाचं.
हे बघा, या झाडाला सुद्धा सुंदर अशी फुलं येतात आणि इथे प्राजक्तानी काही फुलं जमवलेली आहेत हातामध्ये. हे बघा, खूप सुंदर वाटत आहेत ती बघायला सुद्धा. चला आपण आता पुढे जाऊयात. हे बघा, इथे सुद्धा किती काजू लागलेले आहेत. हे बघा, यांच्या बिया मला वाटतं आत्यानी काढल्यात आणि काजू आहेत तसेच. कोणी काढल्यात आत्या? अल्पेशनी काढलेले आहेत. आत्याचा छोटा मुलगा, त्यांनी ह्या बिया काढल्या आहेत आणि फक्त काजू ठेवले झाडावर. काय रे, काढायचे होते तर पूर्ण काढायचे ना, काजू कशाला ठेवलेस? त्याला का परत बिया येणार आहेत? हे फणसाचं झाड जे आपण मगाशी बघितलं ते, इथे आवळ्याचं, इथे नारळाची काही झाडं आहेत. नारळसुद्धा किती लागलेले आहेत झाडावरती. आणि हे घराच्या जवळच हे तुम्ही बघितलात ना, तर हे आवळ्याचं झाड आहे, राज आवळा आत्या बोलते. हे बघा, हे छोटे छोटे आवळेसुद्धा त्याच्यावरती झालेले आहेत आणि वरती तिथे बरेचसे आवळे आलेले आहेत. थांबा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आणि आत्या ते आवळे काढते. हे बघा, हे बघा, आत्यानी काढलेले आहेत तिकडून. मस्त भारी वाटते हे सगळं बघताना. हे बघा किती सारे आवळे काढले आहेत. राजू दाखव जरा.
इथं अशी खा.
हे बघा मित्रांनो, हे आवळे आत्यानी आत्ताच काढले. कसं आहे प्राजू?
खूप भारी आहे.
जबरदस्त.
एक नंबर.
प्राजूच
एकदम पण आंबट नाही आहे, तसे मस्त गोड सारखे लागतात.
गोड आहेत का एकदम? म्हणजे तुरट सारखे, म्हणजे आंबट नाही आणि गोड पण नाही एकदम.
असे एकदम गोड नाही. हा, ॲक्च्युअल आवळा असतो ना तो मोठा, तो कसा एकदम आंबट, सॉरी तुरट टाईप असा लागतो.
हां हां, अच्छा, हां हां, छान लागतात का एकदम?
त्याच्यापेक्षा एकदम भारी आहे. खूप भारी.
अरे वा, प्राजूला आवडली.
मी कधी आंबट खात नाही, <laughs> पण हे पहिल्यांदा हे छान लागतात.
<laughs> हे छान लागतंय का? अरे वा, जबरदस्त. चला आपण आता संध्याकाळ होत चाललेली आहे, आपण आता घरी जाऊया आतमध्ये आणि kajuchya biya आपण किती जमवल्यात ते बघूया. आपण थोडासाच फेरफटका मारला, बोललो एक राऊंड मारून येऊयात आत्याला आणि दाखवूयात जरा, व्हिडिओ पण बनवूयात. अचानक भयानकमध्ये प्लॅन झाला, बोलत चला. हे आत्याचं घर आहे, इथून एंट्रन्स आहे आणि हे आजूबाजूचा परिसर आहे घराच्या. आणि मगाशी आम्ही थोड्या ज्या म्हणजे कच्च्या kajuchya biya होत्या, म्हणजे हिरव्या, त्या सोलत होतो, त्या व्हिडिओ नाही बनवता आला काही कारणास्तव. तर त्या सोललेल्या बिया कच्च्या काजूच्या तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे काजू पण ठेवलेले आहेत इथे. आणि ह्या ज्या आहेत या कच्च्या kajuchya biya ज्या आम्ही मगाशी सोलल्या, तर मित्रांनो, आम्ही आत्ताच नुकतं घरी आलेलो आहोत आणि आपण किती kajuchya biya जमवल्या ह्या मी तुम्हाला दाखवतो. आपण जास्त वेळ नाही, मला वाटतं 20 मिनटं 25 मिनटंच फेरफटका मारला आणि तेवढ्याशा वेळेत आपण थोड्याफार kajuchya biya ज्या जमवलेल्या आहेत घाईघाईत, कारण आता खूप संध्याकाळ होत चाललेली आहे आणि आपल्याला रिटर्न आपल्या गावी गोटे खलाटीला पण जायचं आहे आणि रस्ता थोडासा खराब आहे आता, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे, त्यामुळे आम्ही आता लवकर निघणार आहोत. तर आपण kajuchya biya किती जमवल्या त्या आपण आता ह्या बघूयात. हे बघा, आपल्या वेदूकडे तो घमेला आहे, घमेल्यात आपण बिया ठेवलेल्या आहेत. हे बघा, एवढ्या kajuchya biya आपण 15 ते 20 मिनिटात आपण जमवलेल्या आहेत. त्यात ओल्या आणि सुक्या दोन्ही बिया आहेत. आणि आपल्या कोकणातली मित्रांनो हीच खरी मजा असते. हाच आपल्या कोकणचा खरा रानमेवा आहे जो आपण आता बघितला. फणस, काजू, करवंद, आंबे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कोकणात भरपूर प्रमाणात असतात आणि मार्च, एप्रिल, मेमध्ये ह्या गोष्टींची लयलूट असते. त्यामुळे आपण खास करून या वेळेत गावाला येतो आणि या सगळ्या गोष्टीचा आपण आनंद घेतो. तसंच आम्ही आत्ता आलेलो आमच्या आत्याच्या गावाला बोरखतला. तर ही माझी आत्या, ती उभी आहे ती बोरखतवाली. आणि जो मागे उभा आहे तिकडे जो तुम्हाला दिसतोय, हा बघा इकडे आला आता, तो माझ्या कल्पनाताईचा छोटा मुलगा वेदांत. तो आता शांत आहे जरा, पण <laughs> खूप मस्तीखोर आहे, पण हुशार पण आहे तेवढाच. तर आम्ही सगळेच आता म्हणजे ह्यानी आता जॉईन केलं आम्हाला, पण आम्ही सगळेच म्हणजे प्राजक्ता, आत्या आणि मी, मग असे आम्ही तिघं मस्त वरती फेरफटका मारून आलो आत्याच्या कंपाऊंडमध्ये, जिथे त्यांनी काजूची आंब्याची लागवड केली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मेंटेन केलेलं आहे. म्हणजे आत्या दरवर्षी मेहनत घेते त्या गोष्टींवरती झाडांसाठी, म्हणजे त्यांची देखभाल असू दे, त्यांना काही खतपाणी वगैरे लागतं, त्या सगळ्या गोष्टींची ती खूप काळजी घेते आणि त्यामुळे ती खास करून गावाला जाते. तिला मुंबईला ॲक्च्युली राहायला कंटाळा येतो आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे ती गावाला राहते आणि तिला गावाला राहायला याच गोष्टींमुळे आवडतं. तर हे सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या या तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा. तर आपला व्हिडिओ आपण आजचा इथेच थांबवूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच आम्हाला कळवा. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातले अशीच व्हिडिओ आपण तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत राहू. तुर्तास मी तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद. बाय.